चला आज बनवूया डब्यासाठी नवीन काहीतरी. त्यासाठी जिरं, मोहरी आणि हिंग टाकलेला आणि लसूण पाकळ्या घ्यायच्या 5-6, त्या कट करायच्या बारीक. लसूण होऊ द्यायचा तेलामध्ये. आणि 3 कांदे कट केलेले मी, तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा होऊ द्यायचा आणि काहीतरी नवीन डब्यासाठी मुलांना तेच तेच खाऊन कंटाळा येतो. बेसन पीठ घेतलेलं 2 छोटे चमचे, तुम्ही मुगाच्या डाळीचं पण घेऊ शकता. चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी टाकून भिजवून घ्यायचं बेसन पीठ. पातळ भिजवायचं आहे, घट्ट ठेवायचं नाही. थोडंसंच घेतलेलं मी बेसन पीठ 2 चमचे. आणि पातळ करायचं. आता इकडे कांदा झाला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो, आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या टाकू शकता. यामध्ये पालक, मेथी, वाटाणा, कोथिंबीर टाकलेला मी. ज्या आवडतील मुलांना त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार टाकायचं, कमी जास्त हिरवी मिरची किंवा लाल मिरची नाही टाकलं तरी चालेल. आणि भिजवलेलं बेसन पीठ त्यावर सोडून द्यायचं आणि याला न हलवता त्यावर झाकण ठेवून द्यायचं 2 मिनटं. कमी गॅस करायचा.
आणि 2 मिनिटानंतर त्याला असं हलवून घ्यायचं पूर्ण सर्व बाजूने. बघा किती छान झालं ते. परत आपल्याला एक वाफ देऊन घ्यायची आहे 2 मिनटं. आणि परत त्याच्यावर झाकण ठेवायचं. आणि 2 मिनिटानेच आपलं पूर्ण असं बेसन पीठ पूर्ण भाज्यांना मिक्स झालेलं आणि मऊ लुसलुसीत खूपच टेस्टी लागते ही भाजी. नक्की करून बघा. गरमागरम भाकरीबरोबर, पोळीबरोबर आणि डब्यावर तुम्ही किती वेळ ठेवू शकता आणि ते मऊच राहील डब्यामध्ये. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.